नमस्कार, माझे नाव अण्णाराव पंचप्पा पाटील. श्री संगमेश्वर देवस्थान परिसर सुधारणा समितीचे विश्वस्त असून भीमा व सीना या संगमावरती असलेल्या कुडल संगम येथील श्री संगमेश्वर देवस्थान या देवस्थानची या कुडल संगमेश्वर यात्रेला आजपासून भव्य सुरुवात होत असून आज रात्री ठीक 8 वाजता तेलाभिषेकाने गावातील सगळ्या गावकऱ्यांकडून तेल आणून आपल्या श्री संगमेश्वर लिंगास तेलाभिषेक करून आजपासून रात्री ठीक 8 वाजता आज सुरुवात होत असून त्याचप्रमाणे उद्या दिनांक 13 जानेवारी 2025 ठीक रात्री 8 वाजता महाअभिषेक, श्री संगमेश्वरच्या लिंगास महाअभिषेक या माध्यमातून उद्या तो कार्यक्रम होणार आहे. आणि 14 जानेवारी 2025 त्या दिवशी भव्य मोठी या ठिकाणी यात्रा भरणार असून ठीक सकाळी 8 वाजता, पहाटे 5 वाजता संक्रमण महापूजा या ठिकाणी होणार होणार आहे. आणि दिवसभर या ठिकाणी पर्यटकांची, व्यापाऱ्यांची आणि भाविक भक्तांची खूप मोठी गर्दी या ठिकाणी असणार आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी ठीक 4 वाजता प्रमुख मल्लांचा आणि पैलवानांचा कुस्ती या ठिकाणी होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी या तालुक्याचे भाग्यविधाते, या संगमेश्वर परिसर सुधारणा समितीचे प्रमुख मार्गदर्शक आपले आमदार सुभाषबापू देशमुख साहेब उपस्थित राहणार आहे. आणि त्याच दिवशी ठीक रात्री 8 वाजता आपल्या गावातील प्रमुख मार्गावरून नंदीध्वजाची मिरवणूक या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर शोभेचे दारुकाम आणि होमपूजा ती झाल्यानंतर ठीक रात्री 10 वाजता दुड्डुदारी बिडशिते हा कौटुंबिक सामाजिक नाटक या ठिकाणी होणार आहे. दुड्डुदारी बिडशिते अर्थात अण्णन कन्नीरू ठीक रात्री 10 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. तरी मी सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांना, पर्यटकांना आणि नागरिकांना, ग्रामस्थांना विनंती करतो की त्यांनी या यात्रेचा लाभ घ्यावा आणि श्री संगमेश्वर देवाचे आशीर्वादास पात्र राहावे असं मी या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.